हे पहा, आपण पाहणार आहोत इंग्लिश ग्रामरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पार्ट ऑफ स्पीच, म्हणजे शब्दांच्या जाती. ओके, हा अतिशय मूलभूत भाग आहे, महत्त्वाचा भाग आहे, पाया आहे. कारण शब्दांच्या जाती जर माहिती असेल तर नंतर पुढे आपल्या इंग्रजी व्याकरणामध्ये किंवा ग्रामरमध्ये आपल्याला जास्त अडचण येणार नाही, कारण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, एकूण आपल्याकडे 8 आहेत पार्ट ऑफ स्पीच. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे नाम, नाऊन. नाऊन जे आहे तर नाऊनला आपण नाम म्हणतो. याचा अर्थ काय? नाव, कुठल्याही गोष्टीचं नाव. आपण आजूबाजूला सराउंडिंगला इकडे तिकडे पाहतो. मी जर आता या हॉलमध्ये जर पाहिलं तर मला काय काय दिसतंय? या हॉलमध्ये एक बोर्ड दिसतोय, व्हाईट बोर्ड. त्याला काय म्हणतो? आजूबाजूला ज्या वस्तू दिसतात किंवा काय दिसतं त्याला आपण ज्या नावाने संबोधतो, ज्या शब्दाने संबोधतो त्याला नाव. मी याच्याकडे पाहिल्यावरती मला बोर्ड दिसतोय, मी म्हणणार ब्लॅक बोर्ड, व्हाईट बोर्ड. इथं बघितलं तर हा पण बोर्ड आहे, इलेक्ट्रिक बोर्ड आहे, ते नाऊन झालं. इथं बघितलं हे बटन, बटन दिसलं, नाव नाही, त्याला काहीतरी आहे, शब्दाने आपण पुकारतो ना, हे करतो. त्यानंतर हे काय दिसतंय? मार्कर आहे, बरोबर. मी काय घातलंय? शर्ट आहे, नाव नाही. शर्टला काय इथं बटन आहे, इथं पॉकेट आहे, हा पेन आहे, रेड पेन आहे. म्हणजे आजूबाजूला ज्या काही वस्तू दिसतात किंवा बाजूला जे काही दिसतात त्याला बघितल्यानंतर आपण ज्या शब्दाने संबोधतो तो शब्द म्हणजे नाऊन. तर नाम म्हणजे काय? नाऊन. नाऊन ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली असेल. समजा राम आहे, इंडिया आहे, बॉल आहे, पेन आहे, ओके, ही सगळी नाऊन आहे. या नाऊनचे पण बरेचसे प्रकार आहेत. समूहवाचक नाव आहे, भाववाचक नाव आहे, पण ते आपण नंतर पाहणार आहोत. त्यानंतर प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे काय? तर नामाच्या ऐवजी नामाचं रिपिटेशन टाळण्यासाठी. उदाहरणार्थ बघा, नाम म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कशाचंही नाव, ओके. आता त्याच्यामध्ये राम हे प्रॉपर नाऊन झालं, एका व्यक्तीचं नाव आहे. आता समजा मला असं म्हणायचं, राम विषयी माहिती सांगायची, रामने दिवसभर काय काय केलं? राम दररोज सकाळी लवकर उठतो, राम सकाळी उठल्यानंतर आंघोळ करतो, राम आंघोळ केल्यानंतर कपडे घालतो, रामने कपडे घातल्यानंतर तो शाळेत जातो, राम शाळेत गेल्यानंतर मग तो अभ्यास करतो, राम मधल्या सुट्टीत डबा खातो. सगळीकडे राम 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 करण्यापेक्षा आपण असंही बोलू शकतो, सारखं राम राम वापरत नाही. आपण काय करतो, राम दररोज सकाळी उठतो, उठल्यानंतर तो आंघोळ करतो. तो तो शब्द कोणासाठी वापरलाय? रामसाठी. म्हणजे तो जो शब्द आहे तो, त्याला म्हणणार सर्वनाम. Ram is good cricketer आणि he plays very well. हा जो ही जो आहे त्या हिला काय म्हणणार? सर्वनाम म्हणणार आपण. राम प्रॉपर नाव नाही, रामचं रिपिटेशन टाळण्यासाठी आपण ही वापरलेलं आहे. ही म्हणा, शी म्हणा, दे म्हणा, वी म्हणा, आय म्हणा, या सगळ्यांना आपण काय म्हणणार? सर्वनाम. नामाऐवजी नामाचं नाऊनचं रिपिटेशन टाळण्यासाठी वापरतो. त्यानंतर ऍडजेक्टिव्ह आला. ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय? विशेषण.
म्हणजे नामाविषयी जे काही नाव आहे आपलं त्याच्याविषयी जास्त माहिती सांगतो, त्याच्याविषयी अधिक माहिती सांगणारा जो शब्द आहे त्याला विशेषण म्हणतो. उदाहरणार्थ राधा is a girl आहे. आता राधा is a girl आपण असं म्हणू शकतो, पण राधा ती मुलगी आहे, पण कशी आहे? एकदम beautiful. Radha is a very beautiful girl. राधाविषयी जास्त माहिती, राधा मुलगी आहे, पण राधा कशी आहे? Radha is a very beautiful girl, Radha is a clever girl. म्हणजे यांना आपण काय म्हणणार? ब्युटिफुल म्हणा, क्लेवर म्हणा, गुड म्हणा, यांना आपण म्हणणार विशेषण. म्हणजे आपलं जे नाव आहे, जे नाम आहे त्याच्याविषयी जास्त माहिती सांगतो. लक्षात आलं? त्यानंतर वर्ब. वर्ब म्हणजे क्रियापद. क्रियापद म्हणजे क्रिया दर्शवणारा शब्द, ज्या शब्दातून क्रिया व्यक्त होते. जेवणे, उठणे, बसणे, खाणे, नाचणे, बघणे, वाचणे, अभ्यास करणे, फिरणे, उड्या मारणे, ओके, आंघोळ करणे, या शब्दांमधून काय व्यक्त होते? क्रिया व्यक्त होते. म्हणजे त्याच्यानंतर गो असेल, राईट असेल, रीड असेल, लिसन असेल, मूव असेल, कट असेल, पुट असेल, गिव्ह असेल किंवा टेक असेल, हे असे जे शब्द आहेत यांच्यामधून काय व्यक्त होते? क्रिया व्यक्त होते. प्ले असेल, प्ले म्हणजे खेळणे असेल, जंप म्हणजे उड्या मारणे, राईट म्हणजे लिहिणे, वॉच सी म्हणजे पाहणे, टॉक बोलणे, ओके, लिसन ऐकणे, या शब्दातून क्रिया व्यक्त केली जाते होते, म्हणून त्यांना म्हणतो आपण क्रियापद म्हणतो. ओके, त्याच्यानंतर ॲडवर्ब, क्रियाविशेषण. क्रियाविशेषण म्हणजे शब्द एकदम शब्दशः आहे, क्रियेविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द आहे. आता क्रियेविषयी, आता ही म्हणजे काय आहे? नाऊन आहे. ओके, आता त्या नाऊन ही रन्स धावतो तो, धावणे म्हणजे क्रियापद आहे, वर्ब आहे. स्लो, कसा धावतोय तो?
एकदम.
स्लो, एकदम स्लो धावतोय, धावतोय, पण तो कसा धावतोय हे कुठला शब्द व्यक्त करतो? स्लो व्यक्त करतो. म्हणून हा जो स्लो आहे त्याला आपण म्हणणार क्रियाविशेषण. क्रियेविषयी तो माहिती देतो, बाबा ही क्रिया चालू आहे, कशी चालू आहे, तर स्लो चालू आहे. अभ्यास करतोय, एकदम स्लो करतोय अभ्यास. ओके, अशा प्रकारे. त्याच्यानंतर प्रेपोजिशन, म्हणजे प्रेपोजिशनला आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय. त्याला आपण असं म्हणतो की नावापूर्वी वापरला जाणारा आणि पोट वाक्याशी संबंध दर्शवणारा. हे जे अगोदरचा जो बुक जे आहे तो हे नाऊन आहे. टेबल काय आहे? नाऊन आहे. टेबल पण काय झालं? एक नाऊन आहे. हा टेबल तो नाऊन आहे. त्याच्या अगोदर ऑन वापरलाय आणि पोट वाक्याशी, त्या अगोदरच्या वाक्याशी ऑन संबंध दर्शवतो. जर मी असं म्हटलं the book is the table, काय ताळमेळ बसतोय का? बुक is the table किंवा the book the table, असं ताळमेळच बसत नाही. The book is on the table, on जो शब्द आहे, ऑन म्हणजे हे काय आहे? शब्दयोगी आहे. तो ऑन जर नसेल तर या वाक्याला काही अर्थच उरत नाही. तो नाऊनच्या अगोदर आहे आणि पोट वाक्यांशी संबंध म्हणजे बुक आणि टेबल यांच्यामध्ये काय संबंध आहे? तर जे बुक आहे ते कुठे आहे? टेबलाच्या वर आहे.
म्हणून तो ऑन शब्द आहे. ओके, नियर the table, टेबलाच्या जवळ आहे, तिथे तो नियर शब्द असेल. म्हणजे अशा प्रकारे हा जो शब्द आहे ऑन असेल, इन असेल, ओके, इन असेल किंवा the book in the drawer, ड्रॉवरच्या आतमध्ये, ड्रॉवरमध्ये, in to the drawer, okay, आतमध्ये. तर असे जे शब्द आहे इन टू असतील, ऑन असतील, यांना आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय. ओके, त्यानंतर उभयान्वयी, अतिशय सोपं, दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडणार. I saw a tiger and a dog in the zoo. Me zoo मध्ये म्हणजे प्राणी संग्रहालयामध्ये काय बघितलं? टायगर बघितला आणि डॉग बघितला. टायगर आणि डॉग यांना दोघांना जोडणारा शब्द कोण आहे? अँड. त्याला म्हणणार काय? कंजक्शन. ओके, तर याला आपण म्हणतो उभयान्वयी. अँड असेल, बट असेल, ऑर असेल, tea or coffee, Ram and Shyam, अशा प्रकारचे जे शब्द आहेत दोन वाक्य जोडणारे किंवा दोन शब्द जोडणारे, त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतो. त्यानंतर इंटरजेक्शन म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे काय? त्याला आपल्याला तुम्हाला माहिती आहे, बऱ्याचदा उद्गारवाचक जे काही शब्द दर्शवतात आपण, उद्गारवाचक वाक्य असतात, त्यांना आपण केवल प्रयोगी अव्यय म्हणतो. की अलास he died, तो एक्सपायर झाला, किंवा बाप रे, अरे रे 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 असं पण म्हणतो ना, वा, बघा वा आहे, ओ सुपर, अशा प्रकारे जिथं आपण एक्सक्लामेशन मार्क वापरणारे जी वाक्य असतात किंवा जिथे आपण काय म्हणतो उद्गार वाचक वाक्य आहेत, त्यांना आपण म्हणतो केवल प्रयोग अव्यय. तर अशा प्रकारे हे पार्ट ऑफ स्पीच आहे किंवा उद्गार अर्थी शब्दांना आपण इथं म्हणू शकतो की उद्गार अर्थी शब्दांना केवल प्रयोगी अव्यय असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, उद्गार अर्थी शब्द असतात, सुपर्ब असेल, वा असेल, ओ असेल, वा असेल, अलास असेल, यांना आपण म्हणतो केवल प्रयोगी अव्यय. तर अशा प्रकारे पार्ट ऑफ स्पीच एकूण 8 आहेत. सगळ्यात पहिलं नाऊन. नाऊन म्हणजे काय? कुठल्याही वस्तूचं नाव असेल. प्रोनाऊन म्हणजे नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जो शब्द वापरतो तो प्रोनाऊन. त्याच्यानंतर ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण, नामाविषयी जास्त माहिती सांगतो ते विशेषण. त्याच्यानंतर वर्ब, ज्या शब्दातून क्रिया व्यक्त केली जाते ते वर्ब असतं. त्याच्यानंतर ॲडवर्ब म्हणजे काय? वर्ब विषयी जास्तीत जास्त माहिती सांगतो, अधिक माहिती सांगतो. प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय आहे, आपण ते नामाच्या पूर्वी वापरतो, नाऊनच्या अगोदर वापरतो आणि पोट वाक्याशी त्याचा संबंध असतो. ऑन, इनटू वगैरे आहेत ते शब्द. कंजक्शन म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा शब्द. आणि इंटरजेक्शन म्हणजे काय? उद्गारार्थी शब्द जो आहे किंवा उद्गारवाचक शब्द जो आहे त्याला आपण म्हणतो इंटरजेक्शन. ओके, तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल हे. यस.